अकोलेचा अभिमान! अमोल वैद्य यांची रोटरी डिस्ट्रिक्ट 3132च्या असिस्टंट गव्हर्नरपदी नियुक्ती. अकोले प्रतिनिधी. सामाजिक कार्याच्या बांधिलकीने प्रेरित होऊन सेवाभावाच्या प्रवाहात अखंडपणे कार्यरत असलेल्या अकोलेच्या सुपुत्र रोटरी अमोल वैद्य यांची रोटरी डिस्ट्रिक्ट 3132च्या असिस्टंट गव्हर्नरपदी नियुक्ती झाल्याने अकोलेकरांसह साऱ्या जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ही नियुक्ती केवळ पदाची नव्हे, तर त्यांच्या निस्वार्थ सेवा कार्याची, नेतृत्व गुणांची आणि समाजाशी असलेल्या नात्याची प्रामाणिक दखल आहे. रोटरी क्लब अकोलेचे संस्थापक अध्यक्ष असलेले रोटरी अमोल वैद्य यांनी 2017मध्ये अकोलेमध्ये रोटरी क्लबची स्थापना केली आणि पहिल्याच वर्षी क्लबला बेस्ट न्यू क्लब व सायटेशन ट्रॉफी हा गौरव मिळवून दिला. त्यांची स्पष्ट दृष्टी, कल्पकता आणि काम करण्याची नितांत प्रामाणिक वृत्ती आज रोटरीच्या जिल्हास्तरीय नेतृत्वाच्या पातळीवर त्यांना पोहोचवून गेली आहे. अमोल वैद्य हे याआधी रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये पब्लिक इमेज डायरेक्टर पदाची यशस्वी धुरा पार पाडत होते. रोटरीच्या माध्यमातून समाजाच्या तळागाळात सेवा पोहोचवण्याची त्यांची जिद्द ही आज हजारो तरुणांसाठी प्रेरणादायी ठरते आहे. सध्या त्यांच्याकडे संगमनेर, शिर्डी व राहुरी या तीन क्लबची असिस्टंट गव्हर्नर म्हणून जबाबदारी आहे. ही केवळ एक प्रशासकीय भूमिका नसून सामाजिक बदलासाठी त्यांच्यातील नेतृत्वाला मिळालेली एक व्यापक संधी आहे. रोटरी क्लबमध्ये काम करतानाच अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष व अकोले तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी पत्रकारितेला सामाजिक बांधिलकीची दिशा दिली आहे. त्यांचे लेखन, भाषण आणि लोकांशी जोडलेपण त्यांना सामान्यांमध्येही लोकप्रिय बनवते. आज त्यांची ही नेमणूक अकोल्याच्याच नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा ठरली आहे. नेतृत्व हे पदावरून सिद्ध होत नाही, तर कार्यातून ओळख निर्माण करतं, हे अमोल वैद्य यांनी त्यांच्या प्रामाणिक, पारदर्शक आणि तळमळीच्या कामगिरीतून पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. रोटरी क्लब अकोलेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सदस्य आणि तालुक्यातील नागरिक यांच्याकडून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील.